रामकृष्ण हरी माऊली, सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आणि हो, हे कलियुग चालू आहे, त्याच्यामुळे तन मन धन हरिचरणी पाहिजे आणि मुखामध्ये नेहमी हरिनाम पाहिजे. असेच मी एक भजन सादर करणार आहे. आणि जर चॅनलवर कोणी नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे लगेच व्हिडिओ तुमच्यासमोर येईल. ऐका तर मग. तन मन धन हरिचरणी पाहिजे, तन मन धन हरिचरणी पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे. तन मन धन हरिचरणी पाहिजे, तन मन धन हरिचरणी पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे. धन दौलत सारे पैशात मन, धन दौलत सारे पैशात मन, कधी नाही केले तू अन्नदान, कधी नाही केले तू अन्नदान. या हाताने अन्नदान केले पाहिजे, या हाताने अन्नदान केले पाहिजे. मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे. तन मन धन हरिचरणी पाहिजे, तन मन धन हरिचरणी पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे. घरदार संसार प्रपंचात मन, घरदार संसार प्रपंचात मन, कधी नाही केले तू चार धाम, कधी नाही केले तू चार धाम. चार धाम करण्यासाठी भाग्य पाहिजे, चार धाम करण्यासाठी भाग्य पाहिजे. मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे. तन मन धन हरिचरणी पाहिजे, तन मन धन हरिचरणी पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे. मजल्यावर मजले कित्येक चढती, मजल्यावर मजले कित्येक चढती, मेल्यावर धन गेले पोरांच्या हाती, मेल्यावर धन गेले पोरांच्या हाती. मेल्यावर आत्म्याला शांती पाहिजे, मेल्यावर आत्म्याला शांती पाहिजे, मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे. मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे. मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे. मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे. तन मन धन हरिचरणी पाहिजे. तन मन धन हरिचरणी पाहिजे. मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे. मुखामुखामध्ये हरिनाम पाहिजे. धन्यवाद.